त्याच्यात पाणी रद्द के- करा अ, केलेलं आहे असं सांगितलेलं आहे. नेमकं त्या पत्रामध्ये लिहिलेलं काय आहे?
त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असणारा वाचून दाखवतो, कारण का ते वाचल्याशिवाय कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पत्र पत्रामध्ये पाचवं जे कॉलम आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे? The Government of India hereby decides that the Indus Water Treaty nineteen sixty will be held in abeyance with immediate effect. हे पत्र जे आहे हे चोवीस एप्रिलला लिहिलेलं पत्र आहे. पत्र लिहिणारा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे देबाशिष मुखर्जी. हे पत्र लिहिलेलं आहे Syed Ali Murtaza, Secretary, Ministry of Water Resource, Pakistan, Islamabad. पाचव्या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अबयन्स, अबयन्स याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को, म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही. तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ, असं हे अबयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो. त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे, थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही. त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असताना फार मोठी कारवाई केली की बूंद बूंद के लिए पाकिस्तान तडपेगा, असं जे काही बीजेपीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पहलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. दोन्ही घटनेच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारा अधोरेखित ह्या पत्रातून होतंय अशी परिस्थिती आहे.
युद्ध
माझं आपल्याला विनंती आहे की ते पत्र आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्यात यावं, जेणेकरून लोकांना सुद्धा खरं वाटेल की आम्ही जे बोलतोय त्या संदर्भात.
पहलगामचा जर बदला घ्यायचा असेल तर युद्ध करा अशी मागणी सुद्धा पक्षाकडून जोर धरत आहे.
आम्ही दोन तारखेला हुतात्मा स्मारक दुपारी दोन नंतर बसणार आहोत आणि मिलिटरी ऍक्शन करायला मागते, तयार आहे असं म्हणते, पण इथली पॉलिटिकल लीडरशिप तयार नाही. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना निर्णय घेण्याची ताकद येण्यासाठी आणि तिजोरीमधला पैसा नाही असं त्यांना वाटत असेल तर दोन तारखेच्या मार्फत आम्ही तिजोरीला डोनेट करायलाही तयार आहोत. आणि त्याच्याच बरोबर तुम्ही घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल हे मनोबल वाढवण्यासाठी आम्ही असणारा दोन तारखेला हुतात्मा स्मारक दोन नंतर बसतो आहोत. ज्यांना ज्यांना आम्ही असणारा पक्ष म्हणून बघणार नाही आहोत, राष्ट्रध्वजाखाली आम्ही असणारा बसणार आहोत. इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आम्ही विनंती करतोय, इतर पक्षाच्या नेत्यांनाही आम्ही असणारा विनंती करतोय की त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि पॉलिटिकल लीडरशिप जी आज बीजेपीकडे आहे त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण एकत्र येऊ असं आमचा एक संदेश त्याच्यामधला आहे.
एकशे सात पाकिस्तानी लोकांना आम्ही शोधून काढू आणि त्यांना गोळ्या मारू असा इशाराच एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे.
दुर्दैव मी असं म्हणेन की एकनाथ शिंदे हे खरं बोलतात आहे की देवेंद्र फडणवीस खरं बोलतात आहेत. हा मला सकाळी सकाळी सहा वाजता फोन आला, एका सामान्य माणसाचा फोन आला की आम्ही मी कोणावरती विश्वास ठेवू. मी म्हटलं तुझा जे संभ्रम आहे ते माझंही संभ्रम आहे, कारण का देवेंद्र फडणवीस असे म्हणतात की आम्ही सगळ्यांना बाहेर घालवलं आणि एकनाथ शिंदे असे म्हणतात आहेत की एकशे सात अजून शिल्लक राहिलेले आहेत, त्यांना शोध घेतला पाहिजे.
तेव्हा ही जी संभ्रम अवस्था जी आहे ती कॅबिनेट, MAHARASHTRA च्या कॅबिनेटनीच दूर करावी असं आम्हाला त्यांना आवाहन करायचं आहे.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.